नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घोडेगावमधील तागड मामा यांचे कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज घोडेगावमध्ये तागड मामा यांच्याकडे किती आवक झाली हे आपण बघणार आहोत. आणि तागड मामा यांच्याकडे बाजारभाव किती झाले हे सुद्धा आपण बघणार आहोत. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, वार बुधवार 18/9/2024 या रोजी तागड मामा यांच्याकडे 25,693 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, 143 गाड्या तागड मामा यांच्याकडे उतरल्या गेल्या. एकूण वजन 14,38,808 असे होते. आज उन्हाळी गावरान मालाला फुल गोळा माल 4400 ते 4500 रुपये या दरामध्ये विकला गेला. मुक्काल मोठा माल 4300 ते 4400 रुपये असा विकला गेला. मीडियम मोठा माल 4200 ते 4300 रुपये असा विकला गेला. गोल्टी कांदा 3300 ते 3600 रुपये या दरामध्ये विकला गेला. गोल्टा कांदा 3600 ते 4000 रुपये असा विकला गेला. जोड कांदा व बदला माल व कलर कमी भाव 1500, 2000, 2500, 2700, 3000 रुपये, 3200, 3500, 3800 या दरामध्ये विकला गेला. मित्रांनो, अपवादात्मक बाजारभाव 4600 ते 4700 रुपये.
याप्रमाणे राहिली. तर मित्रांनो, हे होते तागड मामा घोडेगावमधील बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओतून निरोप घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जय हिंद, जय भारत.